Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भेलपुरी. तर इथे मी मुरमुरं घेतलं, त्याच्यावर आपण कांदा टाकून घ्यायचा. एक कांदा आहे मोठा चिरलेला. इथे एक टोमॅटो घ्यायचा आणि मिक्स करायचा. इथे आपण शेंगदाणा टाकून घ्यायचं, त्याच्यावर चाट मसाला टाकायचा. चाट मसाल्याने टेस्ट खूप छान येतो, एक नंबर टेस्ट येतो. आणि मिक्स करायची, जेवढी तुम्ही मिक्स करणार तशी गाडीवर भेल खाताना असा टेस्ट येणार. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आपली महाराष्ट्राची भेल कशी असते, नाशिकची कशी असते, पुण्यामधली कशी असते. इथे मिक्स केलेलं आहे. इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, कट केलेली आहे. छोटी मुलं आहेत म्हणून तुम्ही काय करायचं, 2 ते 3 मिरच्यांचा आहे ना ठेचा बनवायचा आणि तो ठेचा टाकायचा याच्यामध्ये, एक नंबर टेस्ट येतो. इथे एक चिमूटभर मीठ घ्यायचा, जास्त नाही टाकायचं कारण ऑलरेडी आपण हे टाकलेला चाट मसाला त्याच्यामध्ये मीठ असतं. मिक्स करून घ्यायचं. इथे आपण लिंबू पिळून घ्यायचा, म्हणजे तिखट आंबट टेस्ट खूप छान येतो. इथे लिंबू पिळलेला आहे, तर इथे आहे ना मिक्स करायचं. तुम्ही जेवढं जास्त मिक्स करणार ना टेस्ट छान येतो. इथे शेव घेतलेली आहे, ही बारीक शेव आहे, ही पण टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मिक्स झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची भेलपुरी. बघा किती एकदम कलर पण छान आलेला आहे आणि खूप छान दिसते आणि टेस्ट एक नंबर आहे.
इथे आपण शेव टाकून घ्यायची आणि भेलपुरी बनवताना आहे ना लवकरच खाऊन घ्यायची, कारण नाही तर ती नरम पडते. इथे आपण चवीनुसार कोथिंबीर टाकायची. इथे एक आहे ना पुरी ठेवलेली आहे, पूर्णपणे इथे प्लेट झालेला आहे. तर आपली भेलपुरी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.